हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आज आहे ननंदबाईचा बड्डे. तर हा पण व्हिडिओ खूप लेट आहे येत आहे तुम्हाला, कारण का तर व्हिडिओ एडिटिंग करायला टाईमच भेटत नाही आहे. तर आज हे व्हिडिओ अपलोड करत आहे. तर बड्डे होता अठरा जूनला, तर तोच हा व्हिडिओ मी शूट केलेला होता. तर चला आज मी टाकत आहे यूट्यूबला. तर बघा कसा वाटतो तुम्हाला हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर छान वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा पुढे इथे आता बड्डेचं सेलिब्रेशन स्टार्ट होत आहे. मुलं तर खूपच खुश होते, केक दोन दोन होते म्हणून खायला भेटणार. चॉकलेट केक होता त्यांचा आवडीचा, मुलांना चॉकलेट केक खूप आवडतो. चला तर आता हे सेलिब्रेशन स्टार्ट होत आहे.
ते फटकन जानू भीती त्याला.
हो, हे बी करताय की बरोबर.
वर उडत जरा का तर त्यालाच भीती ते उडत आहे त्याच्यानं.
हम्म, त्याच्यानं भेतात लेकरं.
फुरफुर फुरफुर चुरून द्यावा ते उडत.
ते कवा कवा फुटत असंच फुटत आहे.
कसं करताय? हा, म्हणा happy birthday
म्हणा की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Attu. म्हणा की रे,
थांब थांब, त्याला जाऊ दे.
इकडे बघा ताई, ए इकडे बघा सगळेजण, इकडे बघा, फोटो काढू ता.
फुटते ते कोणाकडे
పెద్ద చెల్లె నువ్వు కూడా నిల్చో.
ते बोलवायला येणार
करायला आहे की नाही?
हा बुरबुर करायला किती वेळ झालं.
आणि ते दे म्हणा मा दे दे.
अरे आतून केक कापलाच नाही आणखीन, राहू दे की.
कॅन्डल काढू
इकडं आणा, थांबा ना, थांबा.
कॅन्डील आहे ते.
हो
भांडण होतंय म्हणून नाही ते.
ताई, ताई ताई, असा ठेवून इकडे बघा, एक फोटो काढायची व्यवस्थित.
ఆ, ఆ.
हा इकडे इकडे इकडे,
इकडे बघा सगळे वरी.
दीदी आली.
చుట్కా ఇటు బుట్కి చుట్కి.
एक मिनिट. हा स्माइल प्लीज.
हसकी.
लाड्या खाली होऊ नको लाड्या तू. इकडे बघा.
ఆ, కోయిర్రు ఇక.
Okay, happy birthday to you.
మెల్లిగా మెల్లిగా మెల్లిగా.
थांब थांब थांब, त्याच्या दुसरं.
हा आता चार दक्ष तुला आधी फर्स्ट.
मस्त दोन दोन
हा इकडे बघा, इकडे बघा,
ते कॉफीच राहते वाटतं.
इकडे बघा.
कॉफी वाणी ते वरून असं असं.
शेप बिघडून जाते हे करा आधी.
आता थांब, कोण चारता हे.
आपल्याला
बरं, हे कट करून
हां,
दोन केक भेटले.
दाखवा.
Chocolate chocolate.
Chocolate.
आ तुला दोन केक भेटले म्हणा.
हम्म.
पण आणले दोन केक.
कृष्णाचं.
एक किलोचा भेटला नाही म्हणून दोन किलो दोन आणले तर अर्धा अर्धा.
अर्धा अर्धा अर्धा.
अजून आपल्याला एक केक.
चार बेटा.
घे थोडं.
तिकडे का म्हणले मग?
काय झालं
इकडं बघा, एक मिनिट हा.
आई? तुला फोटो काढू वाटलं.
काय मग काढ वाटू ना.
हम्म.
आ तुला केक चारून मग काढा.
एक ओव्हर केक असेल
आ तुला
చిన్న అవి తేలేం కదా కేక్స్.
तोंडावर फेकत होतो. ओव्हर
पुसायला रे.
इकडं बघा.
काय की आता?
जमा चार आ तुला जा एकटी.
थांब, मी खाऊ द्या, जेवण करायचं आपल्याला.
काकू, एक सेकंड.
इकडे बघा.
चिकन आहे.
आया माय चिकनच आहे.
नाही,
मग चिकन आहे. एक ते तोंड.
एक मिनिट हा. ओके
असू नको. थांब पिलू, थांब थांब.
जमा पिलू जाय
एका एकाने एका एकाला.
अर्धा सांडलेच खाली.
पलडा. हं, ठीक आहे, पडू दे.
ते हे झालंय वाटते पुरा.
वितळलाय वाटायले.
हा, त्याच्यामुळे.
त्यासाठी हे आधी कट करायला
हम्म, तेच घ्या अगोदर. लाडा घे की तू आतुला चार.
थोडं थोडं घ्यायचे.
आणि हे फिनिश करू का?
इकडे बेटा. ओके.
त्याला दे म्हणा.
चोरून खालाय.
मानाचा जावई आहे की मग चोरूनच खाणार.
आईला कुत्र्यावाणी फुले बघा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ हितेश, हितेश.
सासूला मग आधी.
हा ते तर म्हणाले हे कोण आहे?
कलंकीचा.
लंकिता. ताई खाली बसा तुम्ही. थांबा, खाली बसा, बरोबर येते. हा हा बरोबर.
लेकरायला चारा येतंय.
इकडे बघ मा आय खाऊ नको, इकडे बघ. हे फोटो काढायची की थांब ना थोडस, मग खाय ना.
तिची निघाली ना
बघ की. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
तिची निघाली नरसय.
हा आता आली बरोबर.
चारा चारताना नको, आधी अशीच काढून घे फोटो.
अगं सेम कसं सांगू, पण चोरलं होतं ते खाण्याचे बघ तुला बघले होते का तू?
हा जरा असं. हा हा ओके. स्माईल करा जराशी. ओके.
ते दोघांहून कोणी बचू शकत नाही.
आ.
हम्म.
आई हसा.
स्माईल द्या जराशी. हा
आई चलून चलून थकून गेली.
हम्म.
तूच हसणार आहे.
जाऊन येऊन
हा डबल होत.
घेवा आनंद राहू द्या ना केक फर फर.
मी सारेला बर्थडे गल्ला
चारून घेवा ते खाऊ नये.
आव.
बरोबर घे. थांब.
काय?
ते
आव.
काय मा काय
काहीतरी लाल.
त्या या दीदीला म्हणून.
ते कोणतं की ते पफ होतो पफ.
बर्थडे गर्ल चेली
काहीतरी लाल.
काय आली?
हा.
विनो.
म्हणलं माझं झालं, थोडेच माणसं होतं की म्हणून.
आणताय ना मग.
तुम्ही किती माणसं?
निघाल चला.
आधी चारू द्या तुम्हाला.
Happy birthday.
इकडे बघा.
ओके ना.
झालं यांच्यावर. आणखी होते जास्त.
आता उशीर आहे ना आणखी.
बाबा हम्म सांगितलं.
उशीर येणार होता.
विषय मग नाही ना आणखीन किती वेळ?
अकरा वाजता
अरे देवा.
पण
हम्म, चालूच आहे दोन्ही येते तर.
खाय तू घेणार नको तर नको तिला.
मग लढू दे खरं दे.
आता घरी गेल्यानं मागायचं नाही हा.
ते कोण्या भेटत नाही.
इकडे बघा, तोंड बघा केकाचे.
इकडे बघा. तोंड एकमेकाचे बघा. खा केक.
चला इकडे बघ.
नाही आता नको.
हातात कसं खा रे, वाट्या नाहीत काय?
इथे एक छोटी.
तर birthday सेले सेलिब्रेशनचा व्हिडिओ पण मस्त असं छान शूट झालेला आहे. फोटो पण छान छान क्लिक केलेले आहेत आम्ही, बघू शकता तुम्ही. हा फोटो मी ॲड केलेले आहेत केक चारताना. आणि केक कट झाल्याच्यानंतर जेवण पण होतं. तर जेवणामध्ये मस्त अशी बिर्याणी बनवली होती, पण ते मी शूट घ्यायला विसरून गेले, लक्षच राहिलं नाही. कारण का तर उशीर होत होता, त्याच्यासाठी आम्ही खूप घाई गडबडीने जेवण वगैरे करून निघालो, तर ते राहिलं शूट करायचं. तर मी हे मस्त असे फोटो जे छानपैकी क्लिक केले होते तेही ॲड केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी व्हिडिओ आपले नवीन येतच राहतील. daily routine पण मी स्टार्ट करणार आहे, जे की मी खूप दिवस झालं सुरू केलं नाही. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.